दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेल शहरातील टपाल नाका येथील बेथ एन प्रार्थनालयामध्ये काही अज्ञात इसम शस्त्र घेऊन हल्ला करण्याच्या उद्देशाने आतमध्ये घुसल्याची माहिती सकाळी पनवेल शहर पोलिसांना मिळाली. क्यू आर टी पथकाने तात्काळ या ठिकाणी जाऊन अत्यंत शिताफीने एका इसमास मूर्छित करून त्याच्या सहकार्यास जिवंत पकडले. मात्र ही घटना पोलिसांचे मॉक ड्रिल असल्याचे काही वेळाने निष्पन्न झाले आणि पनवेलकरांनी अखेर सुटकेचा निश्वास सोडला. पनवेल शहरातील बेथ एन प्रार्थनालय हे अत्यंत महत्त्वाचे ठिकाण असून या ठिकाणी विशेष ऑपरेशन क्यू आर टीच्या माध्यमातून मॉक ड्रिल राबवण्यात आले. या ऑपरेशन दरम्यान पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पाटील, पोलीस निरीक्षक भगत यांच्यासह पनवेल महानगरपालिकेचे अग्निशमन दल, रुग्णवाहिका, इतर अत्यावश्यक सेवा, पोलीस अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते. या ऑपरेशन दरम्यान दोन शस्त्रधारी इसमांपैकी एकाला मूर्छित करण्यात आले तर एका जिवंत पकडण्यात आले. त्याची बीडीडीएस पथकाकडून कसून तपासणी करण्यात आली व त्याच्याकडील शस्त्र व दारुगोळा ताब्यात घेण्यात आला. आतमध्ये कोणालाही जखमा झाल्या नाहीत अशी माहिती पोलीस अधिकाऱ्यांकडून देण्यात आली व हे ऑपरेशन यशस्वी झाल्याचे पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले. lokshakti live साठी संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.